नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधू सहर्ष स्वागत. आज एक नवीन विषय घेऊन येत आहे. शाहूराज दिगंबर जाधव यांची सेवानिवृत्ती निमित्त नारंगवाडी येथे भव्य दिव्य असा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शेषराव तात्या पवार, पोलीस पाटील हेमंतरावजी पाटील, माजी शिक्षक हरिभाऊ पवार गुरुजी, मुख्याध्यापक अजय पवार सर, पटवारी सर निळकंठ सूर्यवंशी, भरत तात्या पवार व ॲडव्होकेट जाधव साहेब व पळसगावचे सरपंच दिनकर जाधव व गावातील अमोल चव्हाण, गोपाळ दळवे, धनंजय दळवे, आकाश पवार, मुक्ताजी जगताप, प्रदीप सांगवे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच दहावीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार या वेळेस करण्यात आला. जाधव सर यांच्या पत्नी लक्ष्मीबाई जाधव व मुलगी हर्षदा यांचाही सत्कार मोठ्या उत्साहात करून सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात नारंगवाडी येथील श्री जयराम विद्यालयात जाधव सर यांनी 25 वर्ष प्रदीर्घ सेवा दिल्याबद्दल जयराम विद्यालय येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व नारंगवाडी व वाडी गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुमने स्वीकारा, प्रेम भरे आशीर्वच द्या, प्रेम भरे आशीर्वच द्या. कृपा छत्र हे तुम्ही ठेवा, कृपा छत्र हे तुम्ही ठेवा. मोद भरे मंदिरे हो, स्वागत करू सकल मिळूनी हे हो, स्वागत करू सकल मिळूनी. प्रेम भरे आदरे, प्रेम भरे आदरे, प्रेम भरे आदरे. धन्यवाद.
पुनश्च एकदा या सर्व विद्यार्थ्यांना या पुढील पारितोषिक दिलं जातं आणि आपल्या प्रशालेतून द्वितीय आलेली विद्यार्थिनी जी आहे तिला हे पारितोषिक दिलं जाणार आहे. आपल्या प्रशालेतून द्वितीय आलेले विद्यार्थी, प्रशालेमधून द्वितीय येणारी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी कोणीही असो, त्या द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी हे पारितोषिक 1001 रुपये. सन्माननीय पळसगावचे सरपंच दिनकर जाधव साहेब यांचा सत्कार या ठिकाणी झालेला होता. त्यांचाही सत्कार प्रशालेच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. सन्माननीय दिनकर जाधव साहेब.
आता इकडे समोर बघायचं. ओके. समोर बघा इकडे.
यानंतर
समोर बघा सर इथं. ओके, चला.
यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी आदरणीय जाधव सरांचा सत्कार या ठिकाणी केला जात आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे. समोर वा. असं करायचं इथं याला दाबलं का असं येतं झूम, असं करायचं.
समोर बघा इथं.
पुन्हा लगेच फोटो काढ.
इथे बघा इथे.
तो सत्कार या ठिकाणी केला जात आहे. हरिभाऊ पवार, हरिभाऊ पवार यांच्या हस्ते सुद्धा आदरणीय जाधव सरांचा सत्कार या ठिकाणी होईल. हरिभाऊ पवार. या ठिकाणी भारत माध्यमिक उच्च माध्यमिक मागणीतर्फे प्रशालेतून Ganesh Sathe sir, Vijay Pawar sir, Eknath Hande sir, Bharat Kokale sir, Kishor Pawar sir यांच्या हस्ते त्यांचा सत्कार जो आहे तो सत्कार केला जात आहे.
पुन्हा येतच
संजय नानाराव पाटील, पळसगाव. ही पूर्ण आहे दिले की रवींद्र खरोड, सोलापूर यांच्यातर्फे सुद्धा त्यांना पूर्ण आहेर केला जात आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यानंतर गोपाळ दळवे, गोपाळ दळवे यांच्यातर्फे आदरणीय जाधव सरांना शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. आमच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थी, इयत्ता आठवीतील विद्यार्थी हे जाधव सरांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी फोटो घेऊन ते इयत्ता आठवीचे विद्यार्थी जाधव सरांना शुभेच्छा देत आहेत.
10 रुपयाचे. बंगाली बाबू आया रे. रोय.
इयत्ता आठवी या ठिकाणी फोटो फ्रेम देऊन आठवी वर्गातील विद्यार्थी, आठवी वर्गातील विद्यार्थी शुभेच्छा या ठिकाणी देत आहेत.
अरे बंगाली बाबू आया रे.
जाधव सरांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहेत. फोटो फ्रेम देऊन गोविंद दळवे.
हा, समोर बघा.
यानंतर दिनकर सूर्यवंशी वाडी यांच्यातर्फे भर आहे.
समोर बघा.
आणखीन ज्यांना सत्कार करायचा आहे अशा लोकांनी मानकरी यायचं आहे.
चष्मा काय बरं? हा काय?
समोर. चला. हा, समोर बघा इकडे. चला. सिनेमॅटिक काम करायला बाप्पा.
काही हा.
याशिवाय जाऊ नये ही विनंती. रतन सुरावशी वाडी, त्यानंतर विठ्ठल सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी यांच्यातर्फे आहे तो सत्कार या ठिकाणी केला जात आहे. त्यानंतर यांच्याकडून एक बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. एकदा सर, आरवाय सर, आरवाय सर.